श्रावण महिना संपला की तो येतो म्हणजे भाद्रपद महिना. भाद्रपद महिन्यामध्ये गणपती आगमन होते. गणपती आगमन झाले की गणपतीच्या तिसऱ्याच दिवशी गौराईंचं पण आगमन केलं जातं. घरोघरी या महिन्यामध्ये गणेश चतुर्थींचे आणि गौराईंचे आगमन होत असतं. यंदा 7 सप्टेंबरला म्हणजे शनिवारी गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे. यानंतर गौरी आवाहन जे आहे ते 10 सप्टेंबर 2024 रोजी आहे. गौरी पूजन जे आहे ते 11 सप्टेंबर 2024ला आणि गौरी विसर्जन जे आहे ते 12 सप्टेंबर 2024ला आहे. पौराणिक कथेनुसार राक्षसांच्या अत्याचाराला कंटाळून आणि त्यांच्या सौभाग्याचे रक्षण करण्यासाठी महिलांनी देवी पार्वतीला आवाहन केले आणि त्यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत माता पार्वतीने भाद्रपद महिन्यातील शुक्ल अष्टमीला राक्षसांचा वध करून पृथ्वीवर प्राणीमात्रांचं दुःख नाहीसे केले. आणि म्हणूनच ज्या महिला आहेत त्या अखंड सौभाग्यासाठी हे व्रत करत असतात. प्रत्येक वर्षी गौरीपूजन केलं जातं, गौरी आवाहन केलं जातं, नंतर पूजन केलं जातं आणि नंतर विसर्जन केलं जातं. प्रत्येक महिला हे काम अतिशय आवडीने करतात. दरवर्षी गौरीला वेगवेगळ्या रंगांच्या साड्या नेसवतात, पण यावर्षी 2024ला गौरीला कोणकोणत्या रंगाच्या साड्या नेसवायच्या आहेत, कोणते शुभ रंग आहेत ते आपण पाहूयात. तसेच गौरीला नवीन साडी नेसवावी की जुनी साडी नेसवावी. कधी कधी काय होतं, आपण नुसती साडी नेसलेली असते पण ती धुतलेली नसते, तर ती न धुतलेली साडीसुद्धा काही जण नेसवतात, तर ते चुकीचं आहे की बरोबर आहे याच्यावरती सुद्धा आपण आज बोलणार आहोत. शास्त्रामध्ये असं सांगण्यात आलं आहे की तुम्ही एकदा नेसलेली साडी पुन्हा तुम्ही गौरीला नेसवू शकत नाही किंवा तुम्ही इतर कोणालाही ती साडी देऊ शकत नाही. धुतलेली साडी इतर कोणालाही देऊ शकता, पण नवीन कोरी साडी ही गौरीला दरवर्षी नवीनच साडी नेसवायची असते असे शास्त्रात सांगितले आहे. मग गौरी जी आहे, जी आपण दरवर्षी जिला महालक्ष्मीचं रूप समजून अशा या गौराईला सुद्धा आपण नेसलेली साडी कधीही नेसवायची नसते. अगदी तुम्ही नवीनच साडी आहे आणि 5 मिनिटे फक्त नेसलेली असाल तर ती साडी तुम्ही गौराईला नेसवायचा विचार करत असाल तर असे मुळीच करू नका. अगदी 5 मिनिटे नेसलेली सुद्धा साडी तुम्ही गौराईला पुन्हा नेसवू नका. गौराईला साडी नेसवताना नवीनच साडी वापरावी. गौराईला नवीन साडी घ्यायची तुमची आर्थिक परिस्थिती नसेल तर तुम्ही जर गेल्या वर्षी साडी नवीन घेतलेली असेल तर तीच साडी पुन्हा तुम्ही गौरीला नेसू शकता, पण ती साडी दुसरी कोणीही नेसलेली नसावी, फक्त गौराईच नेसलेली असावी. तशीच ती याही वर्षी गौराईला तीच साडी तुम्ही नेसवू शकता.
गौरी ज्या आहेत त्या माता पार्वतीचे दुसरे नाव आहे. ज्येष्ठ नक्षत्रादरम्यान हा उत्सव येतो, त्यामुळे या उत्सवाला ज्येष्ठा गौरी असे म्हणतात. माता गौरींना घरी आणलं जातं. विविध डेकोरेशन, पूजा, आरास केली जाते. 3 दिवस वेगवेगळे नैवेद्य बनवले जातात. पहिल्या दिवशी छान आरास सजावट केली जाते. दुसऱ्या दिवशी म्हणजेच गौरीपूजन केलं जातं. तिसऱ्या दिवशी विसर्जन केलं जातं. गौरीपूजनामुळे घरामध्ये सुखसमृद्धी येते. तसेच पती पत्नींमध्ये संबंध अधिक घट्ट करण्यासाठी, तसेच आपल्या घरामध्ये सुख समाधान, आर्थिक परिस्थिती वाढण्यासाठी गौरीपूजन केलं जाते. तसेच आपल्या आयुष्यामध्ये येणाऱ्या अडचणी दूर व्हाव्यात तर त्यासाठी सुद्धा गौरीपूजन केलं जातं. गौराईला घरातील माहेरवाशिणीचं स्थान दिलं जातं. वाजत गाजत गौराईंना माहेरवाशिणीच्या हातून घरामध्ये आणलं जातं. गणपती बाप्पा शेजारी तिची स्थापना केली जाते. तिला साडी नेसवली जाते. तिचा साज शृंगार केला जातो. तसेच यावर्षी 2024मध्ये कोणत्या रंगांच्या साड्या शुभ आहेत हे आता आपण पाहणार आहोत. आपल्या हिंदू धर्मामध्ये काही रंग अशुभ मानले जाते. प्रत्येक रंगाला स्वतःचे असे काही गुणधर्म असतात. काही रंग असतात तर त्या रंगामध्ये सकारात्मक लहरी प्रदान करत असतात. तसेच काही रंग जे आहेत तर त्यामधून नकारात्मक लहरी प्रदान करत असतात. काही रंग जे असतात ते अशुभतेचे प्रतीक मानले जाते आणि काही रंग जे असतात ते हिंदू धर्मामध्ये पवित्र मानले जाते. आता जे 5 शुभ रंग आहेत ते कोणते रंग असणार आहेत? पहिला रंग म्हणजे हिरवा रंग. हिरवा रंग हिंदू धर्मामध्ये सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे तुम्ही हिरव्या रंगाची साडी आणि ब्लाऊज गौरीला नेसवू शकता. दुसरा रंग म्हणजे लाल रंग. लाल रंग म्हणजे सौभाग्याची खूप मोठी गोष्ट आहे. आपल्या सौभाग्याचं प्रतीक म्हणजे कुंकू. कुंकू जे असतं ते सुद्धा लाल रंगाचंच असतं. प्रत्येक धार्मिक विधीमध्ये कुंकवाला अतिशय मान्यता आहे. त्यामुळे कुंकू म्हणजे लाल रंग खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे हिंदू धर्मामध्ये लाल रंग जो असतो तो अतिशय शुभ मानला जातो. त्यामुळे तुम्ही गौराईला लाल रंगाची साडी आणि ब्लाऊज घालू शकता. त्यानंतर तिसरा रंग जो आहे तो आहे पिवळा रंग. पिवळा रंग हा कुशाग्र बुद्धिमत्ता आणि स्मरणशक्ती दृढ होण्यासाठी गौराईला पिवळा रंगाची साडी आणि ब्लाऊज तुम्ही नेसवू शकता. आता चौथा रंग, यानंतरचा जो रंग आहे तो गुलाबी रंग. गुलाबी रंगाची साडी तुम्ही गौराईंना नेसवू शकता. ही साडी, हा रंग गौराईंवरती अतिशय खुलून दिसतो. हा रंग आपल्याला सुख आणि पोषक ऊर्जा देणारा हा रंग आहे. यानंतर पाचवा रंग येतो तो म्हणजे केशरी रंग. केशरी रंगाची साडीसुद्धा तुम्ही गौराईंना नेसवू शकता. केशरी जो रंग आहे तो दैवी शक्तीचे प्रतिनिधित्व करू शकतो. या रंगातून सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होत असते, नकारात्मकतेचा नाश होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही केशरी रंगाची जी साडी आहे ती तुम्ही गौराईंना नेसवू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये गौराईंबद्दल बरीच अशी माहिती पाहण्याचा प्रयत्न केला आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, हा व्हिडिओ सर्व लोकांना शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.